नमस्कार मंडळी, जर तुम्ही पण साधारणतः 65 ते 80 वर्षाच्या दरम्यान आहे तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. एक अशी गोष्ट आहे जी या वयोगटातील खूप लोक दररोज नकळतपणे करत असतात आणि त्यांना याचं नुकसानसुद्धा कळत नाही आहे. सवय केवळ तुमची स्फूर्ती किंवा मग ऊर्जा कमी करत नाही, तर हळूहळू तुमचं आयुष्य काही वर्षांनी कमी करू शकते. खरं सांगायचं झालं तर एका विशिष्ट वयानंतर तुमच्या शरीरामध्ये असे बदल होतात की काही सवयी आधीपेक्षा अधिक धोकादायक ठरू शकतात. ही गोष्ट आहे तुम्ही 40 किंवा मग 50व्या वर्षी सहज करू शकत होत्या आणि आता तुमचं आरोग्य गंभीर धोक्यात टाकू शकतात. आणि बहुतेक लोकांना याची जाणीव तेव्हाच होते जेव्हा खूप उशीर झालेला असतो. म्हणूनच या व्हिडिओमध्ये आपण अशा गोष्टींबद्दल बोलणार आहोत ज्या तुम्ही लगेच बंद करणं आवश्यक आहे. जर तुमचं वय 65 ते 80च्या दरम्यान असेल तर ही एक संधी आहे की तुम्ही या सवयी लवकरात लवकर बदलू शकता, त्याआधी की त्या खरंच तुमच्या आरोग्यावरती, तुमच्या ऊर्जेवरती आणि आयुष्याचा आनंद घेण्याच्या क्षमतेवरती परिणाम करू लागतील. शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा, कारण शेवटची गोष्ट अशी आहे ज्याचा उल्लेख क्वचितच कोणीतरी करतो, पण ती तुमची सध्याची सर्वात मोठी चूक असू शकते. आता सुरुवात करण्याआधी जर तुम्ही अद्याप आमच्याशी जोडले गेले नसाल तर मी तुम्हाला मनापासून सल्ला देईल की कृपया जोडले जा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून मी कोणतेही व्हिडिओ बनवेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येईल आणि तुम्ही ते बघू शकता. आणि त्याचबरोबर तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील, माहिती उपयुक्त वाटत असेल तर माहिती उपयुक्त आहे असं सुद्धा कमेंट बॉक्समध्ये टाईप करा, जेणेकरून मला हे समजेल की मी जे तुमच्यासाठी अधिक चांगले व्हिडिओ बनवत आहे तर त्याच्यामध्ये मला कसे बदल करता येतील. तर सर्वात अगोदर आहे 1 नंबरची चूक, सोफ्यावर खूप वेळ घालवणं. 65 ते 70 वर्षांच्या वयानंतर तुमच्या शरीरासाठी सगळ्यात अनारोग्यदायी गोष्टींपैकी एक गोष्ट म्हणजे खूप वेळ बसून राहणं. तुम्ही विचार करत असाल, अरे मी तर रोज चालायला जातो किंवा जाते म्हणजे मी सक्रिय आहेच, पण इथेच एक अडचण आहे. जरी तुम्ही थोडं व्यायाम करत असाल तरीही तासन तास एका खुर्चीमध्ये बसल्यामुळे हृदयाच्या तक्रारी, स्नायूंचा कमकुवतपणा आणि रक्ताभिसरणाच्या बिघाडाचा धोका वाढू शकतो. संशोधनातून असं समोर आलंय की खूप वेळ बसून राहिल्यामुळे तुमचं चयापचय म्हणजे मेटाबॉलिझम मंदावतं, तुमचे पाय आणि पोटाचे मुख्य स्नायू कमकुवत होतात आणि सांध्यांवरती अतिरिक्त ताण येतो. या सगळ्यामुळे तुम्हाला चालताना अडचण, जुनाट वेदना आणि पडण्याची जास्त शक्यता निर्माण होते. थोडासा विचार करा, तुम्ही कधी थोडा वेळ बसून राहिल्यानंतर उभं राहताना गुडघ्यांमध्ये थोडासा जडपणा किंवा मग पाठीमध्ये ताण जाणवला आहे का? हेच तुमचं शरीर आहे तुम्हाला सांगतंय की त्याला अधिक हालचालीची गरज आहे. दीर्घकाळ बसल्यामुळे रक्ताभिसरण कमी होतं, ज्यामुळे तुमचे स्नायू आणि सांधे आकुंचन पावतात. यामुळे रक्तात गाठी होण्याचा धोका, वजन वाढणं आणि अगदी तुमच्या विचार करण्याच्या क्षमतेवरही परिणाम होतो. हाच अनुभव आहे 72 वर्षांचे एक दादा. त्यांना नेहमी असं वाटायचं की दररोज चालणं पुरेसं आहे, पण हळूहळू त्यांना लक्षात आलं की त्यांचे पाय कमकुवत होऊ लागलेत आणि पाठीचा त्राससुद्धा वाढतोय. त्यांच्या डॉक्टरांनी त्यांना समजावलं की ही एक गोष्ट फक्त चालण्याची नाही, तर सतत बसण्याच्या कालावधींना तोडणंही गरजेचं असतं. तुकाराम यांनी 30 ते 45 मिनिटांनी उठून थोडं फिरणं, साधं स्ट्रेचिंग करणं किंवा थोडंफार शरीर हलवण्यासाठी एक टायमर लावणं सुरू केलं. काही आठवड्यांमध्येच त्यांना कमी जाडपणा जाणवू लागला. त्यांचं रक्ताभिसरण सुधारलं आणि त्यांच्यामध्ये अधिक ऊर्जा निर्माण झाली. इथे एक छोटीशी चाचणी आहे. जर तुम्ही सलग एका तासाहून अधिक वेळ बसले असाल तर आत्ताच उभं राहून तुमचे खांदे फिरवा, तुमचे पाय पसरवा किंवा मग फक्त काही मिनिटांसाठी फिरा. जर तुम्हाला लगेच काहीतरी फरक जाणवला तर हे याचे स्पष्ट लक्षण आहे की तुमच्या शरीराला दिवसभर अधिक हालचालींची गरज आहे. रहस्य फक्त जिममध्ये जाणं नाही, तर दिवसभर सक्रिय राहणं महत्त्वाचं आहे. जर तुम्ही खूप वेळ बसून राहण्याची सवय लावली असेल तर आता ती सवय बदलण्याची वेळ आली आहे. दिवसभर थोड्या थोड्या हालचाली, उभं राहणं, स्ट्रेच करणं, फिरणं, अगदी बसण्याची पद्धत बदलणं देखील तुमच्या शरीराला जसं वाटतं आणि ते कसं काम करतं यामध्ये मोठा फरक घडवू शकतो. चूक क्रमांक आहे 2, पुरेसं प्रथिनं न घेणं. योग्य वयानंतर लोकांकडून होणाऱ्या सर्वात मोठ्या चुकांपैकी एक म्हणजे पुरेसं प्रथिन न घेणं आणि यामुळे त्यांना त्यांच्या स्नायूंच्या ताकदीची आणि स्फूर्तीची किंमत मोजावी लागत आहे. तुम्हाला वाटू शकतं मी तर भरपूर खातो त्यामुळं मी ठीक आहे, पण खरं हे आहे की जसं जसं तुमचं वय वाढतं तसं तसं तुमचं शरीर प्रथिनांचा पूर्वीसारखा उपयोग करू शकत नाही. याचा अर्थ असा की तुमच्या स्नायूंना योग्य प्रमाणामध्ये योग्य आकारात ठेवण्यासाठी तुम्हाला प्रत्यक्षात जास्त प्रथिनांची गरज आहे. जर तुम्ही तुमच्या प्रथिनांकडे लक्ष देत नसाल तर तुम्ही नकळतपणे तुमचे स्नायू गमावत आहात. स्नायूंचं हे नुकसान, ज्याला सार्कोपिनिया असंही म्हटलं जातं, हे 3 वेळा झपाट्याने म्हणा सार्कोपिनिया, सार्कोपिनिया, सार्कोपिनिया. ही एक अशी गंभीर स्थिती आहे जी वृद्धापकाळामध्ये स्वावलंबी राहण्यासाठी मोठा धोका ठरू शकते. हे हळूहळू होतं आणि बहुतेक लोकांना हे तेव्हाच कळतं जेव्हा खुर्चीतून उठणं, किराणा सामान उचलणं किंवा जिना चढणं अशा दैनंदिन गोष्टी खरंच एक मोठी कसरत वाटायला लागतात. खरी अडचण अशी आहे की एकदा का तुम्ही तुमचे स्नायू गमावले की ते पुन्हा मिळवणं खूप कठीण होतं आणि जेव्हा तुमचे स्नायू कमकुवत होतात तेव्हा तुमचं संतुलनसुद्धा बिघडतं आणि त्यामुळे पडण्याचा आणि दुखापतींचा धोका अधिक वाढतो. हाच अनुभव आलेला आहे 68 वर्षांचे चंद्रकांत यांना. त्यांना वाटायचं की ते नीट खाणं खात आहेत, पण हळूहळू त्यांनी पाहिलं की त्यांच्या पायामध्ये कमकुवतपणा जाणवतोय. त्यांच्या बाहू बारीक दिसत होत्या आणि त्यांच्या शरीरात आधीसारखी ऊर्जा उरलेली नव्हती. त्यांच्या डॉक्टरांनी त्यांना सांगितलं की त्यांना त्यांच्या स्नायूंना पोषण देण्यासाठी पुरेसं प्रथिन मिळत नाहीये. मग त्यांनी आपल्या आहारामध्ये प्रथिनांचं प्रमाण वाढवायला सुरुवात केली. अधिक मांस, अंडी, कडधान्य, सुकामेवा आणि प्रथिनयुक्त दुग्धजन्य पदार्थ त्यांनी आपल्या जेवणामध्ये समाविष्ट केले. काही आठवड्यांतच ते अधिक मजबूत, अधिक ऊर्जावान आणि त्यांच्या पायांवर अधिक स्थिर वाटू लागले. तुम्ही सध्या तुमच्या स्नायूंच्या ताकदीची तपासणी करू इच्छिता का? हातांचा उपयोग न करता खुर्चीवरून उठायचा प्रयत्न करा. जर हे कठीण वाटत असेल किंवा जर तुम्हाला अस्थिर वाटत असेल तर हे एक संकेत असू शकतो की तुमचे स्नायू कमकुवत होत आहेत आणि तुमच्या शरीराला अधिक प्रथिनं आणि थोडं बळकट व्यायाम आवश्यक आहे, जेणेकरून पुढचं नुकसान टाळता येईल. म्हणूनच जर तुम्ही अजूनही तुमच्या 40 किंवा 45 वर्षीसारखाच आहार घेत असाल तर आता तुमच्या आहाराचा पुनर्विचार करण्याची वेळ आली आहे. अधिक प्रथिन केवळ एक चांगली कल्पना नाही, तर ते मजबूत, गतिशील, स्वावलंबी आयुष्य जगण्यासाठी फार आवश्यक आहे. जर तुम्ही अजूनही माझ्यासोबत असाल आणि ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटत असेल तर कृपया खाली कमेंट बॉक्समध्ये माहिती उपयुक्त आहे असं टाईप करा, जेणेकरून मला समजेल की तुम्ही इथपर्यंत आला आहात. आता बघा चूक क्रमांक 3, झोपेकडे दुर्लक्ष करणं आणि शरीराच्या दुरुस्ती यंत्रणेला गडबडवणं. खूप लोक असं समजतात की वृद्धापकाळ म्हणजे झोप कमी लागणं हे नैसर्गिक आहे, पण हे सर्वात मोठ्या गैरसमजांपैकी एक आहे. खरं तर असं आहे की तुमच्या शरीराला अजूनही चांगल्या दर्जाची झोपेची गरज असते, केवळ आरामासाठी नाही तर तुमच्या स्मृतीसाठी, स्नायूंच्या दुरुस्तीसाठी, हृदयाच्या आरोग्यासाठी आणि अगदी तुमच्या रोगप्रतिकारशक्तीला मदत करण्यासाठी सुद्धा. अडचण अशी आहे की वय वाढत गेल्यावर बऱ्याच वेळा लोक खराब झोपेच्या सवयींमध्ये अडकतात. त्यामुळे प्रत्येक वेळी थकवा जाणवतो, शरीरामध्ये सूज वाढते आणि विचारशक्तीशी संबंधित समस्या येण्याचा धोका देखील निर्माण होतो. जर तुम्ही कधी स्वतःला मध्यरात्री उठलेलं पाहिलं असेल आणि झोप येण्यासाठी धडपड करत असाल किंवा पूर्ण रात्र झोपूनही सकाळी तुम्हाला सुस्त वाटत असेल तर कदाचित तुमच्या शरीराला ती खोल ताजीतवानी झोप मिळतच नाहीये जी त्याला खरंच आवश्यक आहे आणि याचे परिणाम गंभीर असू शकतात. संशोधनातून असं दिसून आलं आहे की अपुरी झोप रोगप्रतिकारक शक्ती कमी करते, हृदयविकाराचा धोका वाढवते आणि स्मरणशक्तीशी संबंधित त्रास झपाट्याने वाढवते. 71 वर्षांचे रघुनाथ दादा यांचं बघा, त्यांना वाटायचं की कमी झोपणं हे वृद्ध होण्याचाच भाग आहे. पण हळूहळू त्यांना दिवसभर थकवा जाणवू लागला, लक्ष केंद्रित करणं कठीण झालं आणि रक्तदाबही बिघडला. डॉक्टरांनी त्यांना समजावलं की त्यांच्या शरीराला अजूनही खोल झोपेची गरज आहे आणि उपाय म्हणजे रात्रीची दिनचर्या सुधारणं. मग त्यांनी काय केलं? काही साधे बदल केले. उशिरा मोबाईल किंवा TV पाहणं थांबवलं, संध्याकाळी चहा कॉफी टाळली. काही आठवड्यांमध्येच त्यांची ऊर्जा, लक्ष केंद्रित करणं आणि एकूणच मनस्थिती सुधारली. तुमची झोप पुरेशी आहे की नाही हे समजून घ्यायचं आहे का? तर तुम्हाला एक सोपी चाचणी, तुम्ही सकाळी उठताना उत्साही आणि ताजंतवानं तुम्हाला वाटतं का, की सुस्त वाटतं आणि चालायला वेळ लागतो का? जर जवळपास रोजच सकाळी सुस्ती वाटत असेल तर तुमचं झोपेचं वेळापत्रक तुम्हाला सुधारण्याची गरज आहे. चांगली झोप ही ऐच्छिक नाही, ती तुमच्या दीर्घकाळाच्या आरोग्यासाठी, मेंदूच्या कामगिरीसाठी आणि शारीरिक तंदुरुस्तीसाठी फार महत्त्वाची आहे. चूक क्रमांक 4 आहे शक्तिवर्धक आणि संतुलन वाढवणारा व्यायाम टाळणं. अनेकजण हे समजतात की रोज चालणं म्हणजे पुरेसा व्यायाम झाला.
हो, चालणं चांगलं आहेच, पण ते अपुरं आहे, कारण त्यातून नक्कीच बळकटपणा आणि संतुलन टिकवता येत नाही. वय वाढलं की स्नायू कमकुवत होतात, संतुलन कमी होतं आणि पडल्यानं गंभीर दुखापती होण्याचा धोका वाढतो, विशेषतः जर तुम्ही काही उपाय करत नसाल. अनेकांना माहीतच नसलेली एक बाब म्हणजे वृद्ध व्यक्तींमध्ये अपघातामुळे होणाऱ्या दुखापतींचं सर्वात मोठं कारण म्हणजे पडणं. आणि हे पडणं अनेक पाय कमकुवत असल्यामुळे नाही, तर खराब संतुलन आणि अशक्त स्नायूंमुळे होतं. जर तुम्ही तुमच्या शरीराला शक्ती आणि संतुलनासाठी आव्हान देत नसाल तर तुम्ही नकळत गंभीर दुखापतीच्या जोखमीकडे वाटचाल करत आहात. 74 वर्षांचे बाबासाहेब दररोज चालायचे आणि त्यांना वाटायचं ते पुरेसं आहे. पण एक दिवस एक पाय चुकला, संतुलन ढासळलं आणि ते जोरात पडले. त्यांच्या हाडांना काही इजा झाली नाही, पण ती घटना मनावर घाव करून गेली. डॉक्टरांनी सांगितलं की त्यांचं संतुलन खराब झालं आहे, कारण ते त्या प्रकारच्या स्नायूंवरती काम करत नव्हते. मग त्यांनी सौम्य शक्तिवर्धक व्यायाम, पोट शरीर बळकट करणारे सराव आणि संतुलन सुधारणाऱ्या क्रिया त्यांच्या दिनक्रमामध्ये घालून दिल्या. काही आठवड्यांमध्येच त्यांच्यामध्ये स्थिरता, आत्मविश्वास आणि पडण्याची भीती कमी झाली. शक्तिवर्धक व्यायाम म्हणजे मोठी वजनं उचलणं किंवा जिममध्ये जाणं असं नाही. तो अगदी साधा असू शकतो, जसं की रेझिस्टन्स बँड वापरणं, बॉडी वेट स्क्वॅट्स वापरणं, एका पायावरती उभं राहणं किंवा मग पायाचे व्यायाम करत असताना खुर्चीचा आधार घेणं. महत्त्वाचं म्हणजे तुम्ही तुमचे स्नायू आणि शरीर स्थिर ठेवणाऱ्या हालचालींवरती लक्ष दिलं पाहिजे. म्हणजेच शरीराला बळकट, समन्वयित आणि झटकन सावरण्यायोग्य ठेवण्यासाठी आवश्यक असलेली आव्हानं न देणं. तुम्हाला आताच तुमचं संतुलन तपासायचं आहे का, तर हे करून बघा. एका काउंटरजवळ तुम्ही उभे राहा आणि एका पायाला जमिनीपासून थोडंसं वर उचला. पहा तुम्ही किमान 10 सेकंद संतुलन राखू शकता का? जर अडचण होत असेल तर हे स्पष्ट आहे की तुमच्या संतुलनावर काम करण्याची गरज आहे आणि जितकं लवकर सुरू कराल तितकं ते चांगलं आहे. तुमचे स्नायू आणि संतुलन हे तुमच्या शरीराचं मूलभूत बळ आहे आणि वयाच्या 60 नंतर त्यांचं दुर्लक्ष करणं म्हणजे भविष्यात स्वयंपूर्ण चालणं गमावण्याकडे एक वेगवान पाऊल टाकणं होय. जर तुम्ही आजही केवळ चालण्यावरच भर देत असाल तर आता वेळ आहे बळकटपणा आणि स्थैर्य यांच्यावर लक्ष केंद्रित करण्याची, जेणेकरून तुम्ही सक्रिय, स्वावलंबी आणि पडण्याच्या जोखमीपासून दूर होऊ शकाल. आता आपण वळूया पाचव्या महत्त्वाच्या शेवटच्या चुकीकडे, ती म्हणजे हायड्रेशनकडे दुर्लक्ष करणं आणि शरीराला कोरडं राहू देणं. 65 नंतरचा सर्वात दुर्लक्षित आरोग्यदायक धोका म्हणजे पुरेसं पाणी न पिणं. बहुतेक लोक असं समजतात, मला फारशी तहान लागत नाही म्हणजे मी ठीक आहे. पण प्रत्यक्षात वयानुसार शरीराचे तहान देणारे संकेत कमकुवत होतात. याचा अर्थ असा की तहान लागण्यापूर्वीच तुमचं शरीर निर्जलीकरणाच्या अवस्थेमध्ये पोहोचलेलं असतं आणि दीर्घकाळ पाणी न मिळाल्याने थकवा, सांध्यांमध्ये वेदना, बद्धकोष्ठता, मूत्रपिंडाशी संबंधित अडचणी, गोंधळ आणि अगदी अपघात होण्याची सुद्धा शक्यता वाढते.
निर्जलीकरण शांतपणे घडतं. अनेकांना वाटतं, दिवसभर काही ना काही पितोच ना मी. पण खरं हे आहे की तहान लागेपर्यंत तुम्ही आधीच उशीर केलेला असतो आणि त्याचे दुष्परिणाम नकळतपणे सुरू होतात. पाणी कमी झालं की स्नायू अशक्त होतात, सांध्यांचं कुशनिंग घटतं आणि मेंदूचं कार्य मंदावू लागतं. यामुळे चक्कर, गोंधळ आणि दुखापती होण्याचा सुद्धा धोका वाढतो. 76 वर्षांचे गणेश यांनाही असाच अनुभव आला. ते म्हणायचे, मी तर सकाळी कॉफी घेतो, जेवणासोबत थोडं पाणी पितो. पण त्यांना वारंवार डोकेदुखी, स्नायू आकसणं आणि उभं राहिल्यावर चक्कर येणं याचा त्रास होऊ लागला. डॉक्टरांनी समजावलं, कॉफी आणि चहा हे मूत्रवर्धक असतात, म्हणजेच ते शरीरातून पाणी बाहेर टाकतात. एक साधा उपाय त्यांनी करून बघितला. सकाळी उठल्यावर लगेच एक पूर्ण ग्लासभर पाणी प्यायला सुरुवात केली आणि दिवसभर थोडं थोडं पाणी पिण्याची सवय लावली. काही आठवड्यांमध्येच पचन सुधारलं, शरीरामध्ये जडपणा कमी झाला आणि मन अधिक जागरूक वाटू लागलं. तुम्ही देखील तपासून पाहू इच्छिता का की पुरेसं पाणी तुम्ही पिताय किंवा नाही? तर हा एक झटपट उपाय करा. हाताच्या मागच्या बाजूची सौम्य चिमूट काढा आणि एक सेकंद तशीच धरून ठेवा. जर त्वचा लगेच परत आली तर तुम्ही हायड्रेटेड आहात, पण जर ती परत येण्यास वेळ घेत असेल तर तुमच्या शरीराला भरपूर पाण्याची गरज आहे. चांगली बातमी अशी आहे की हे सुधारणं म्हणजे फार सोपं आहे. फक्त एक ग्लास पाणी जवळ ठेवा आणि दिवसभर थोडं थोडं पित राहा. याचा परिणाम तुमच्या ऊर्जेवर, पचनावर, सांध्यांवर आणि मेंदूच्या कार्यक्षमतेवरही होतो. तहान लागेपर्यंत थांबू नका, कारण तोपर्यंत तुमचं शरीर आधीच संघर्ष करत असतं. आता आपण शेवटी आलो आहोत. या 5 चुका लक्षात घ्या आणि जर यापैकी कोणतीही चूक तुम्ही करत असाल तर काळजी करू नका. बदल करण्यास कधीच उशीर होत नाही. वेळोवेळी बसण्याच्या सवयीमध्ये खंड घालणं, अधिक प्रथिनयुक्त आहार घेणं, चांगली झोप घेणं, शक्तिवर्धक व्यायाम नियमितपणा ठेवणं किंवा मग पुरेसं पाणी पित राहणं. तुम्ही उचललेलं प्रत्येक छोटं पाऊल पुढच्या वर्षामध्ये तुम्हाला एक निरोगी, मजबूत आणि अधिक स्वावलंबी माणूस बनवू शकतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचं शरीर ही एक कमाल गोष्ट आहे. ते स्वतःला पुन्हा सुधारण्यात आणि सशक्त बनवण्यात जबरदस्त आहे. जरी या चुका तुम्ही अनेक वर्षांपासून करत असाल तरीही आजपासून तुम्ही सुरुवात केल्यास या गोष्टी तुम्ही बदलवू शकता. सिक्रेट काय आहे तर सातत्य. दररोज केवळ एक एक छोटं पाऊल हळूहळू मोठे बदल घडवून आणतं. आरोग्य म्हणजे केवळ आजार टाळणं नाही, तर दीर्घकाळापर्यंत ऊर्जावान, सक्रिय आणि आत्मविश्वासाने भरलेलं जीवन जगणं हेच खरं आरोग्य आहे. ही माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.